मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण ऑक्टोबर हप्ता कधी जमा होणार असे प्रश्न सर्व लाडक्या बहिणी करत होत्या. तर त्यांच्यासाठी अदितीताई तटकरे यांनी सोशल मीडियाच्या मार्फत एक पोस्ट केली आहे व उद्यापासून पैशांचे वितरण होणार आहे अशी माहिती सांगितली आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया उद्यापासून सुरुवात होणार आहे व लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी वितरित होण्यात करण्यात येणार आहे अशी माहिती सांगण्यात आली आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींची अखंड विश्वासाने सुरू असलेली जी वाटचाल आहे ती यशस्वीरित्या मार्गकरण करत आहे व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा व आपल्याला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.